सर्वांना नमस्कार मित्रांनो, सॉल्व करा महाराज या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, या अगोदर आपण दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर पाहिलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत प्रमाणाचा मुलभूत प्रमेय. जर दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचा गुणोत्तराचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये त्या व्हिडिओची लिंक दिली जाईल, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. प्रमाणाचा मुलभूत प्रमेय आज आपण शिकणार आहोत. बघा मित्रांनो, प्रमाणाचा मुलभूत प्रमेय काय आहे? त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा त्याच्या उरलेल्या दोन बाजूंना भिन्न बिंदूत छेदत असेल तर ती रेषा त्या बाजूंना एकाच प्रमाणामध्ये विभागते. तर बघा मित्रांनो, ही एक आपल्याकडे आकृती दिलेली आहे, आकृती आहे आपल्याकडे, एक आकृती काढली आपण. त्रिकोणाच्या एका बाजूला म्हणजे एक त्रिकोण आहे आणि त्याच्या एका बाजूला समांतर असणारी एक रेषा आहे, ठीक आहे. त्याच्या उरलेल्या दोन बाजूंना भिन्न बिंदूत, बघा पी आणि क्यू या दोन भिन्न बिंदूमध्ये ती छेदत आहे, तर ती रेषा त्या बाजूंना एकाच प्रमाणामध्ये विभागते. तर मित्रांनो बघा, एकाच प्रमाणामध्ये विभागते. तर बघा इथं आपलं समजा जर आपण जर लावलं आणि इथं आपलं तर आहे, तर जर पासून तर पर्यंत जो काही असतो तो आपला असतो मित्रांनो पक्ष. म्हणून लक्षात घ्या, बघा त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा. आता बघा आपल्याला लिहायचं आहे पक्ष लिहायचा आहे, बरोबर आहे. मग इथे लिहिणार आपण त्रिकोण ABC मध्ये, म्हणजे एक त्रिकोण आहे आणि त्याला आपण नाव दिलंय ABC, त्रिकोण ABC. बघा समांतर असणारी रेषा म्हणजे इथे लिहिणार आपण रेषा एल समांतर रेषा समांतर रेख BC, ठीक आहे. आता बघा त्रिकोण आहे आणि समांतर असणारी रेषा आहे आणि उरलेल्या दोन बाजूंना भिन्न बिंदू छेदत आहे. बघा रेषा एल ही बाजू AB ला कोणत्या AB ला कोणत्या बिंदूमध्ये छेदते? पी बिंदूमध्ये, तिला पी बिंदूमध्ये व बाजू AC ला व बाजू AC ला कोणत्या बिंदूमध्ये छेदते? बघा क्यू बिंदूमध्ये छेदते, क्यू बिंदूमध्ये छेदते. अशा प्रकारे आपण पक्ष लिहून घ्यायचा. जर पासून तर पर्यंत जो काही असतो आपला तो पक्ष असतो मित्रांनो. आणि पक्षामध्ये आपल्याला जे सांगितलेलं असतं तेच आपण लिहित असतो, प्रमेयामध्ये सांगितलेलं असतं ते. त्यानंतर तर पासून जे समोरचं असतं ते आपलं असतं मित्रांनो साध्य. मग इथं आपण साध्य लिहायचा, बघा साध्य लिहायचा. तर बघा तर ती रेषा त्या बाजूंना एकाच प्रमाणात विभागते. तर एकाच प्रमाणात विभागते म्हणजेच काय? साध्य बरोबर AP छेद PB आणि बरोबर AQ छेद QC. तर हा झाला मित्रांनो आपला साध्य. त्यानंतर हे सिद्ध करण्यासाठी, हे जे साध्य आहे ते सिद्ध करण्यासाठी आपल्याला काहीतरी रचना करावी लागेल. तर ती रचना म्हणजेच काय? आपण रेख PC व रेख BQ काढला. आता रचना आपण लिहिणार आहोत इथं. रचना रेख PC, बघा रेख PC आणि रेख BQ काढला व रेख BQ काढला. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, पक्ष, साध्य आणि रचना आपली झालेली आहे. आता आपण पाहणार आहोत सिद्धता. बघा सिद्धता, तर सिद्धतेमध्ये मित्रांनो काय येईल बघा. आता बघा त्रिकोण APQ व त्रिकोण PQB, पहिल्यांदा हे दोन त्रिकोण घ्यायचे आपल्याला. त्रिकोण APQ आणि त्रिकोण PQ आणि B हे दोन त्रिकोण जर आपण पाहिले तर या दोन त्रिकोणांचा जो पाया आहे, ठीक आहे, तो पाया आहे APQ चा AP आणि PQB चा PB हा पाया आहे. आणि दोन्ही त्रिकोणांची उंची जर पाहिली, त्यांचा वरचा शिरोबिंदू जर पाहिला तर तो शिरोबिंदू एकच आहे, म्हणून या दोन त्रिकोणांची उंची काय आहे? समान आहे. आणि म्हणून त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर कशामध्ये येणार? पायामध्ये येणार. म्हणून आपण लिहिणार इथं त्रिकोण APQ व त्रिकोण PQB, त्रिकोण PQB यांची उंची समान आहे, उंची समान आहे. ठीक आहे. जर उंची समान असेल मित्रांनो दोन त्रिकोणाची तर त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर कशामध्ये येते? पायामध्ये येते. म्हणून area of triangle APQ छेद area of triangle PQB बरोबर. बघा यांचे पाया कोणते आहेत? APQ चा पाया कोणता आहे? AP. आणि PQB चा पाया कोणता आहे? PB आहे. म्हणजेच AP छेद PB. याला काय येईल मित्रांनो? क्षेत्रफळे, याला एक नंबर द्यायचा, इथे लिहायचं क्षेत्रफळे पायांच्या प्रमाणात, ठीक आहे. आता त्याचप्रमाणे हे दोन त्रिकोण बघायचे, APQ आणि PQC. हे दोन त्रिकोण जर आपण पाहिले तर या दोन त्रिकोणांचा बघा APQ आणि PQC हे जर दोन त्रिकोण आपण पाहिले तर या दोन त्रिकोणांची उंची कशी आहे? समान, कारण वरचा जो शिरोबिंदू आहे तो काय आहे? एकच आहे. म्हणून हे दोन्ही त्रिकोण सुद्धा काय आहेत? समान उंचीचे त्रिकोण आहेत. आणि म्हणून यांचं क्षेत्रफळ सुद्धा कशामध्ये येणार? पायांच्या प्रमाणामध्ये येणार. तसेच मग इथे लिहिणार आपण तसेच area of triangle APQ छेद एरिया ऑफ ट्रायंगल PQC. बघा PQC बरोबर पाया कोणते आहेत? APQ चा पाया कोणता आहे? AQ आणि PQC चा पाया कोणता आहे? QC. बघा AP AQ छेद QC याला द्यायचं आपण 2 नंबर. खाली लिहायचं क्षेत्रफळे पायांच्या प्रमाणात. त्यानंतर मित्रांनो आपल्याला त्यानंतर बघायचं त्रिकोण PQB आणि त्रिकोण PQC हे जर पाहिले आपण, मी इथे लिहायचं बघा त्रिकोण PQB व त्रिकोण PQC यांचा पाया कसा आहे मित्रांनो? बघा दोन्हीचा पाया हा काय आहे? PQ हा पाया आहे. बघा PQB चा पाया PQ आणि PQC चा पाया सुद्धा काय आहे? PQ आहे. यांचा पाया PQ आहे. आणि बघा रेख PQ समांतर रेख BC आपल्याला दिलेलंच आहे आणि रेख PQ समांतर रेख BC आणि दोन समांतर रेषांमधील अंतर कुठेही गेले तर कसं असतंय? सेम असते, सारखंच असते. म्हणून दोन्ही हे जे दोन त्रिकोण आहेत ते दोन त्रिकोण कसे आहेत? समान उंचीचे त्रिकोण आहेत. मग बघा त्रिकोण PQB व त्रिकोण PQC हे समान उंचीचे त्रिकोण आहेत. समान उंचीचे त्रिकोण आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो बघा, हे दोन त्रिकोण समान उंचीचे आहेत, म्हणजे त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर काय येणार? एकास एक येणार. आणि एकास एक म्हणजेच काय? त्या दोन्ही त्रिकोणांचे क्षेत्रफळ कसे असणार? सारखेच असणार. मग आपण इथे लिहिणार area of triangle PQB बरोबर एरिया ऑफ ट्रायंगल PQC. तर बघा, मग काय येणार? याला आपण 3 नंबर देणार इथे. बघा, हे जर याच्या खाली आलं तर गुणोत्तर काय होतंय? एकास एक येते. म्हणजेच दोन्ही त्रिकोणाच्या क्षेत्रफळ कसे येतं? बरोबर, एकरूप आहेत, बरोबर आहेत. ठीक आहे. आता त्यानंतर मित्रांनो, विधान 1, 2 आणि 3 वरून जर पाहिलं आपण तर खाली बघा इथे काय आहे? इथे आहे PQB आणि इथं आहे PQC. पण PQB आणि PQC कसे आहेत? समान आहेत. म्हणून हे दोन काय होणार? 1 आणि 2 काय होणार? समान होणार. मग बघा, एरिया ऑफ ट्रायंगल APQ छेद एरिया ऑफ ट्रायंगल PQB बरोबर एरिया ऑफ ट्रायंगल APQ छेद एरिया ऑफ ट्रायंगल PQC. ठीक आहे, याला आपण 4 नंबर देणार. आता हे जे आहेत, हे बघा, हे जे दोन आहेत एकरूप म्हणजे समान झाले, तर यांची डावी बाजू जर समान झाली असेल तर यांची उजवी बाजू सुद्धा काय होणार आहे? समान होणार आहे. मग आता विधान बघा 3 व 4 वरून, 3 व नाही, विधान 1, 2 व 4 वरून, 1, 2 व 4 वरून बघा, या विधानावरून, या विधानावरून आणि या विधानावरून आपण काय लिहू शकतो? AP छेद AP छेद, बघा AP छेद PB बरोबर AQ छेद QC. ठीक आहे, AP छेद PB आणि AQ छेद QC या दोन जे गुणोत्तर आहेत त्यांची डावी बाजू समान आहे तर उजवी बाजू सुद्धा काय होणार आहे? समान होणार आहे. म्हणून इथं लिहिणार आपण सिद्ध झाले, सिद्ध झाले. तर बघा काय साध्य करायचं होतं आपल्याला? AP छेद PB बरोबर AQ छेद QC.
तर मित्रांनो, आपलं प्रमाणाचा मूलभूत प्रमेय सिद्ध झालेला आहे. परत एकदा तुम्हाला लक्षात बसण्यासाठी परत एकदा मी शॉर्ट मध्ये सांगतो, ती लक्षात घ्या. बघा, त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा त्याच्या उरलेल्या दोन बाजूंना भिन्न बिंदू छेदत असेल तर ती रेषा त्या बाजूंना एकाच प्रमाणामध्ये विभागते. म्हणजे बघा, ABC हा एक त्रिकोण आहे, त्याला एक समांतर असणारी रेषा आहे, एका बाजूला समांतर असणारी रेषा आहे, ती रेषा, त्या रेषेचं नाव एल आहे आणि PQ या दोन बिंदूमध्ये ती दोन बाजूंना छेदत आहे. ठीक आहे, तर पक्ष आपण लिहून घेतला. त्याच्यानंतर साध्य आपल्याला हे करायचं आहे. आता आपण पहिल्यांदा हे दोन APQ आणि PQB हे दोन त्रिकोण घेतलेले आहेत. या दोन त्रिकोणांची उंची कशी आहे? समान आहे, म्हणजे क्षेत्रफळ पायांच्या प्रमाणामध्ये येणार AP छेद PB. त्यानंतर हे दोन त्रिकोण घेतले आहेत आपण APQ आणि PQC. या दोन त्रिकोणांची उंची सुद्धा कशी आहे? समान आहे, म्हणून क्षेत्रफळाचे पायांच्या प्रमाणामध्ये येणार, इथे घेतले. त्यानंतर त्रिकोण PQB व त्रिकोण PQC, त्रिकोण PQB आणि त्रिकोण PQC हे जे आहेत यांचा पाया कोणता आहे? PQ. दोघांचा पाया समान आहे. त्यानंतर PQ समांतर BC आहे, त्याच्यामुळे यांची उंची सुद्धा कशी होणार आहे? समान होणार आहे. म्हणून समान उंची व समान पाया असणारे क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतंय? एकास एक असते. म्हणून आपण area of triangle PQB बरोबर एरिया ऑफ ट्रायंगल PQC असं लिहिलेलं आहे. तर PQB आणि PQC चे क्षेत्रफळ कसे आहेत आता? समान आहेत. मग बघा, इथं PQB आहे, इथं PQC आहे. या PQC च्या जागी PQB जरी ठेवलं तरी काय होणार? याच्या डाव्या बाजू ज्या आहेत त्या कशा होत आहे? सारख्या होत आहेत. म्हणून ते आपण इथं लिहून घेतलेलं आहे. आता 1, 2 व 4 वरून आपण असं लिहू शकतो, यांच्या उजव्या बाजू सुद्धा कशा आहेत? समान आहेत. AP छेद PB बरोबर AQ छेद QC. म्हणून आपलं साध्य जे आहे ते सिद्ध झालेलं आहे. मित्रांनो, आवडलं तर लाईक करा. मित्रांनो, समजलं नसेल तर परत व्हिडिओ पहा. खूप छान प्रकारे व्हिडिओ केलेला आहे. धन्यवाद. Thank you. Jai Maharashtra.